Bhaskar Jadhav साहेब आपल्यासोबत आहेत. जाधव साहेब, खरं तर युतीच्या चर्चा या फक्त फलकांवरती भाषणांमधनंच रंगलेल्या पाहायला मिळत आहेत. नेमकं पुढाकार कोण घेणार हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कसं पाहता आपण या युतीच्या प्रस्तावाकडे, कोण पहिली उत्तर देणार?
असं आहे की ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेब ठाकरेंनी हा महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये मांडला, ती ज्या वेळेला चर्चा बाहेर आली त्यावेळेला कुठल्याही गोष्टीची किंवा कुठल्याही वेळेची वाट न पाहता मी पहिल्यांदाच सांगितलंय की या विषयाला तोंड कोणी फोडलंय तर राजसाहेबांनी फोडलंय. मग राजसाहेबांना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र येण्याचा प्रस्ताव काय हा राजसाहेबांनी दिला पाहिजे आणि त्याच्यावर उद्धव साहेबांनी तात्काळ सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिला. परंतु त्यानंतर दोघेही उठले आणि परदेशामध्ये गेले. परदेशामधून आल्यानंतर वास्तविक ह्या विषयाला अधिक गती मिळेल अशी आजही माझ्यासारख्याला अपेक्षा आहे. परंतु त्याही वेळेला ही मी भूमिका मांडली होती की पहिला प्रस्ताव राजसाहेबांनाच द्यावा लागेल आणि या संदर्भामध्ये उद्धव साहेबांनी आपल्या विश्वासातली चार माणसं नेमावी, राजसाहेबांनी आपल्या विश्वासातली चार माणसं नेमावी, दोघांनीही आपापले प्रस्ताव आपापल्या लोकांच्याकडे द्यावेत, दोघांच्या बाजूच्या चार चार माणसांनी त्याच्यावर चर्चा घडवावी, एक वेळा, दोन वेळा, चार वेळा त्यांनी बसलं पाहिजे आणि बसल्यानंतर त्याच्यामध्ये काही मुद्द्यांवर एकमत होईल ते मुद्दे हातावेगळे केले पाहिजेत, ज्या मुद्द्यांवर एकमत होणार नाही ते मुद्दे आपापल्या नेत्यांजवळ चर्चा करून पुन्हा बैठक झाली पाहिजे. आणि काही मुद्दे असे असू शकतील की दोन भाऊ एकत्र बसल्याशिवाय ते प्रश्न सुटणार नाहीत, तिथे एकत्र बसलं पाहिजे. हे केवळ दोन भाऊ एकत्र येत नाहीत तर हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत, दोन पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. आणि मी सुरुवातीलाच सांगितलंय की इथं कोणीही कोणाच्या पक्षामध्ये कुठलाही पक्ष मर्ज करू नये, दोघांचेही पक्ष अबाधित राहिले पाहिजेत. आणि गेल्या 15-20 वर्षामधला राजसाहेब जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेला त्यानंतर त्यांना आलेला अनुभव, उद्धव साहेबांच्याबद्दल सगळ्यांची अशी भूमिका होती किंवा समज होता की हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर उद्धव साहेब शिवसेना पुढे घेऊन जाऊ शकणार नाहीत. त्यांनी चार पावलं शिवसेना पुढे नेलेली आहे आणि म्हणून हा दोघांचाही अनुभव एकमेकाच्या गाठीशी आहे. राजसाहेब बाहेर पडले तेव्हा लोकांना असं वाटलं होतं की राजसाहेब वन साईड मैदान मारतील, पण आज कोण मोठा आणि कोण छोटा याचा विचार न करता आजच एका राजकीय विश्लेषकाची मी मुलाखत बघितली. दोन भाऊ जर एकत्र आले तर मुंबईमधलं 54% मतदान हे दोघांच्या उमेदवारांना मिळणार आहे आणि म्हणून भाजपा पूर्णपणे हादरलेली आहे, घाबरलेली आहे. त्यामुळं भाजपा ह्या दोन भावांना एकत्र येऊ नयेत याकरता म्हणून प्रयत्न करतायत. यातून मी स्पष्ट सांगतो,
साहेब, दोघांना आलेल्या अनुभवावरनं आठवलं की राज ठाकरे यांना आलेले 2014 2017 चे अनुभव पाहता मनसे नेत्यांकडनं म्हटलं जातं की ताक पण आता फुकून प्यायला लागेल आणि प्रस्ताव तिकडनं आला पाहिजे, त्याच्यानंतर आम्ही विचार करू.
मनसे नेते काय म्हणतात आणि शिवसेनेचे नेते काय म्हणतात याला काही अर्थ नाही. मनसे नेते म्हणण्यापूर्वी मनसे नेत्यांच्या मनसेच्या प्रमुखांनी काय म्हटलं हे महत्त्वाचं आहे. मनसेचे नेते नंतर काय म्हणतात याला अर्थ काही नाही. तसं जर विषय म्हटलं तर तुम्ही पक्षातून बाहेर पडल्यानंतर तुमच्या पक्षाची वाटचाल किती झाली याचाही विचार होईल. परंतु या गोष्टीचा विचार न करता सध्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, मराठी माणसाच्या मनामध्ये काय आहे त्याचा विचार केला पाहिजे. त्यामुळं आम्ही काय आणि त्यांनी काय ह्या मधल्या लोकांनी वायफळ बडबड करण्यापेक्षा दोघांनी एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्राचा फायदा होईल. परंतु आता मात्र ही भूमिका आज मी स्पष्टपणे सांगतो की राजसाहेबांना भारतीय जनता पार्टीचे नेते भेटून भेटून त्यांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये टाकण्याचं काम त्यांनी करतायत. त्यामुळं या विषयामध्ये आता राजसाहेबांनी भूमिका घेण्याची म्हणजे पुढाकार घेण्याची गरज आहे.
नाही, गरज नक्कीच आहे. मात्र दुसरीकडे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची झालेली काल परवाची भेट ही देखील खूप काही सांगून जात आहे. त्याकडे नेमकं कसं पाहता? कारण ती देखील तिकडे देखील बैठक होते, एकीकडे इथे मदती किंवा युतीबाबत बोललं जात आहे, दोन भाऊ एकत्र येण्याबाबतच्या गोष्टी होत आहेत, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतची जी झालेली बैठक होती त्याकडे कसं पाहता मग?
मी तेच सांगितलं, हे दोन भाऊ एकत्र आले तर जे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे की मुंबई ताब्यात घ्यायची, गुजराती नेत्यांच्या ताब्यामध्ये मुंबई द्यायची, हे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे. ते स्वप्न धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून
जाधव साहेब, मग महाविकास आघाडीचं काय? कारण महाविकास आघाडीचं
म्हणून म्हणून दोन भावांना एकत्र येण्यापासून भारतीय जनता पार्टी आपली कूटनीती वापरेल एवढं मी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.